तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या या युट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये तुमच्या सगळ्यांचा कापूस पीक 50 ते 60 दिवसाच्या आसपास गेला असेल किंवा 40 दिवसाच्या पुढे तिथं झालेले असणार आहे. तर अशा टायमाला नेमकं आपल्या कापूस पिकाला खताचा दुसरा सगळ्यात महत्त्वाचा डोस तिथं का देणं गरजेचं आहे, अतिशय महत्त्वाची माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, आपल्याला आपल्या कापूस पिकाला खताचा दुसरा डोस 40 ते 60 दिवसाच्या दरम्यान तिथं देऊन घेणं गरजेचं आहे. कारण शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं पाहू शकता अशा प्रकारे जबरदस्त जी काही पातेधारणा वगैरे आपल्या कापूस पिकाला सुरुवातीच्या काळात होत असते आणि एकंदरीत ती पातेगळ होऊ नये, त्याच्यासोबत आपल्या कापूस पिकाची इथं पाते जास्तीत जास्त पाते लागावे, कापूस पिकाला एकंदरीत जोमदार वाढ होवी. आणि पुन्हा एकदा इथं पाहून घ्या आपल्या कापूस पिकाला कशा प्रकारे जबरदस्त पाते सध्याच्या काळामध्ये तिथं लागलेले आहे. जवळपास 50 पात्याच्या आसपास सरासरी पाते आहेत. तर हे गळाले तर आपल्याला तिथं काही फायदा होत नाही. पातेगळ होऊ नये, पात्याचं रूपांतर लवकरात लवकर बोंडामध्ये होण्यासाठी आपल्याला हे दुसरं खत व्यवस्थापन तिथं करून घेणं खूप गरजेचं राहतं. शेतकरी मित्रांनो, दुसरं खत व्यवस्थापन करताना एक चूक तुम्ही करू नका जी भरपूर सारे शेतकरी करतात. दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला कमी नत्रयुक्त खतांचा वापर करायचा आहे. जर तुम्ही जास्त नत्रयुक्त खतांचा वापर केला तर आपल्याला भयंकर प्रमाणात तिथं पातेगळ वगैरे झालेली कदाचित पाहायला मिळू शकते आणि आपल्या कापूस पिकाची तिथं चांगल्या प्रकारे म्हणजे जास्तीत जास्त वाढ होते, परंतु तिला फळफांद्या कमी लागतात, पाते वगैरे तिथं आपल्याला कमी लागलेले तिथं पाहायला मिळत असतात. तर त्याच्यासाठी आपल्याला हे दुसरं खत व्यवस्थापन करताना जास्त नत्रयुक्त खतं म्हणजे कोणती, जसं 24-24-0, 20-20-0-13 किंवा शेतकरी मित्रांनो DAP यांसारख्या खताचा आपल्याला चुकूनही दुसऱ्या खत व्यवस्थापनामध्ये तिथं वापर करायचा नाही. मग नेमकं दुसरं खत व्यवस्थापन करताना कोणती खतं टाकायची बाबा? शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या कापूस पिकाला दुसरं खत व्यवस्थापन करताना 10-26-26 या खताचा वापर करू शकता, प्रति एकरासाठी 1.5 ते 2 बॅगा. किंवा शेतकरी मित्रांनो, हे खत तुमच्या तिकडे नाही भेटलं तर तुम्ही 12-32-16 या खताचा सुद्धा वापर करू शकता, प्रति एकरासाठी 2 बॅगा. त्याच्यासोबत आपल्याला 30 किलो MOP potash टाकायचे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही 10-26-26 टाकणार असाल तर तुम्हाला सेपरेट पोटॅश टाकण्याची गरज नाही, परंतु तुम्ही 12-32-16 टाकणार असाल तर सेपरेट आपल्याला 30 किलो पोटॅश तिथं टाकणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, एकतर 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी 60 किलो महाधन कंपनीचं 8-21-21 या नावाचं खत सुद्धा उपलब्ध आहे. 8-21-21 60 किलो किंवा 9-24-24 60 किलो प्रति एकरासाठी दुसरं खत व्यवस्थापन करताना तिथं आपल्या कापूस पिकाला टाकून घ्या. शेतकरी मित्रांनो, 3 ऑप्शन दिले, या 3 खतापैकी कोणतंही एक खत तुम्हाला तिथं वापरायचं आहे आणि कंपल्सरी प्रति एकरासाठी 10 ते 15 किलो मॅग्नेशियम या खताचा वापर तिथं करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, 10 किलो मॅग्नेशियम सल्फेट या खताचा या खतासोबत मिक्स करून तिथं वापर करा. जी काही आपल्या पिकामध्ये काळोखी तिथं जास्तीत जास्त धरणार आहे आणि पातेगळ वगैरे सुद्धा मॅग्नेशियम या अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे कदाचित होत असेल तर ती सुद्धा तिथं होणार नाही आणि एकंदरीत लाल्या रोग वगैरे या ज्या समस्या असतात तर ते आपल्या कापूस पिकामध्ये तिथं येणार नाही. तर या सगळ्या गोष्टीसाठी आपल्याला मॅग्नेशियम या अन्नद्रव्याचा वापर करायचा आहे आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, प्रति एकरासाठी 2 किलो बोरॉन या अन्नद्रव्याचा सुद्धा आपल्याला याच खत व्यवस्थापनामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, बोरॉन का वापरायचं आहे? आपल्या कापूस पिकाला जास्तीत जास्त पातेधारणा होण्यासाठी बोरॉन वापरायचं आहे.